नमस्कार मित्रांनो, आपल्या All Info Master या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की बांधकाम कामगारांना कशा प्रकारचं नव्वद दिवसाचं काम केलेलं सर्टिफिकेट असतं किंवा प्रमाणपत्र असतं. तर तुमच्यासमोर दिसत आहे बांधकाम काम कंत्राटदाराचे, ठेकेदाराचे जे आहे ते बांधकाम कामगारास मागील वर्षात नव्वद दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र. तर तुम्हाला अशा प्रकारचं प्रमाणपत्र जे आहे ते तुमच्या बांधकाम जो काही कंत्राटदार आहे किंवा जो काही इंजिनियर आहे त्याच्याकडून अशा प्रकारचं तुम्हाला नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र तयार करून घ्यायचं आहे. तिथं वर फोटो असतो, जावक क्रमांक असतो, फोटोवर त्या इंजिनियरची किंवा ठेकेदाराची क्रॉस सही असते, शिक्का असतो आणि त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर असतो. त्याचबरोबर वरच्या बाजूला जे काही तुमचं नव्वद दिवस काम केलेलं आहे त्याचा तपशील असतो आणि तुमचा हुद्दा काय आहे, त्याचप्रमाणे तुमचं वय आणि तुमची सर्व माहिती यामध्ये प्रमाणपत्रामध्ये असते. तर या अशा प्रकारे तुम्हाला प्रमाणपत्र जे आहे ते तुमच्या ठेकेदाराकडून किंवा तुमच्या इंजिनियरकडून तुम्हाला प्रमाणपत्र जे आहे ते मिळवून घ्यायचं आहे. तुम्हाला मी याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन या फॉर्मची. हा फॉर्म तुम्ही डाउनलोड करायचा आहे, त्याची प्रिंट काढायची आहे आणि तुमचा तपशील सगळा भरायचा आहे आणि तुमचा जो कोणी ठेकेदार असेल किंवा इंजिनियर असेल त्याच्याकडून नव्वद दिवसाचं जे काही काम केलेलं आहे ते त्याच्याकडून सही शिक्क्यासह जी माहिती आहे ती भरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारचं नव्वद दिवस काम केलेलं प्रमाणपत्र बांधकाम कामगारांना लागतं. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.